त्यापेक्षा तुम्हाला दहा वर्ष जी सत्ता मिळाली त्या दहा वर्ष सत्यामध्ये तुम्ही देश विकून त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल बहुजनांचा शैक्षणिक आणि आर्थिक विकास होऊ नये हेच बी जे पी आणि संघाला वाटते आहे आणि म्हणून जात नाही जनगणना झाली नाही पाहिजे त्याच्यावर त्यांचा जोर आहे आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सातत्यानं म्हणतात की गरीब ही जात आहे आता गरीब ही जात असेल तर मग श्रीमंताची एक जात निर्माण करून ठेवली हो देशातला सगळ्यात गरीब माणूस कोण असेल तर अदानी आहे ही काल विधानसभेत ती भूमिका मांडली आपल्याला माहीत असेल की मुंबईच्या झोपडपट्टी विकासासाठी ज्या पद्धतीनं अदानीला जे काम दिलं त्या कामामध्ये त्यांना त्यांना जीएसटी माफ केलं त्यांना इन्कम टॅक्स माफ केलं आणि संपूर्ण मुंबईचा टीडीआर हा अदानीकडे राहील अशा पद्धतीचं धोरण सरकार करत असेल तर मग अदानी यांचे जावे लागलेत का सगळ्यात देशातला सगळ्यात गरीब माणूस आहे का ह्या सवलती देण्याची कारणं काय आणि असे प्रश्न आम्ही काल विचारलेत त्याच्यामुळे सरकारची भूमिका श्रीमंत आणि गरीब ही एक मोठी दरी निर्माण करून त्या पद्धतीची महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये गुलामगिरी निर्माण करून मूळभर लोकांची व्यवस्था चालावी अशा पद्धतीचं संघ आणि बी जे पीचं वैचारिक व्यवस्था आहे आणि म्हणून जातनिहाय सेन्सेसला त्यांचा विरोध आहे इशू वेगळे वेगळे आहे आमच्या खासदारांची मागणी काय होती की परवा संसदेमध्ये जे उडी मारली गेलेली होती त्याला काय कारणं होती त्यांचे ते कसे लोक पोचलेत या लोकसभेच्या सुरक्षेचाच प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला सरकार उत्तर द्यायला तयार नाही आता जेव्हा सरकार उत्तरच देत नसेल तर त्याचा प्रश्न विचारायला गेलेत तर त्याला सस्पेंड करून टाकलं बी जे पीला लोकशाही मान्य नाही राजीव गांधीच्या काळातलं जे प्रकरण होतं ते कुठल्या आधारावर त्यांचं होतं आणि जे बफोरस्तोपच्या मागणीचे ते करत होते रा राजीव गांधींना ज्याने बफोरस्तोप या देशामध्ये आणली आणि अटलबिहारी वाजपेयी सरकारच्या काळामध्ये आपल्याला लक्षात असेल की त्या स्तोपेनं आपण युद्ध जिंकलं आणि मग इतकं चांगलं काम करून त्या राजीव गांधींना बेफजूल बदनाम करण्याचं पाप हे लोक करत होते आणि त्या बफोस्तोफचा निकाल केव्हा लागला जेव्हा देशाचे जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झालेत तेव्हा त्याचा निकाल आला आणि त्यांना त्यांच्यावरचे जे आरोप होते ते निरथक होते असं मान्य कोर्टाने निकाल दिलेत त्यामुळे आजची घटना आणि ती घटना त्याचा उल्लेख करून भाजप आपले पाप लपवत असेल तर हे दुर्भाग्य आहे आम्ही कुठं म्हटलंय आम्ही या लोकशाहीच्या व्यवस्थेमध्ये आम्हाला जास्त मतं मिळालीत हे सगळ्यांना माहिती आहे ते पण ते लिहितात आखरी हारणं जिंकणं हे असतंच पण इमानदारीनं लढण्याची भूमिका जी काँग्रेस करते त्याच्यावर का पडदा टाकताय म्हणून आमची भूमिका आहे की आम्हाला कोणाच्या सलेची गरज नाही आहे काँग्रेस या देशातला सगळ्यात जुना पक्ष आहे त्याला एकशे एकोणचाळीस वर्ष आता अठ्ठावीस तारखेला सुरुवात होत आहे आणि म्हणून आम्हाला या पद्धतीच्या सल्लीची गरज नाही <smart> आता <list introductions> करायचं की नाही करायचं तर आम्ही बसून करू ना ते सामन्यात लिहून चालणार थोडी काल पण आपण पाहिलं असेल की विधानसभेचं दोन दिवस अधिवेशन वाढवावं ही मागणी आम्ही केली अनेक प्रश्न अन्त आहे आणि विदर्भातलं हे अधिवेशन आहे क्रमाने नागपूर कराराप्रमाणे हे अधिवेशन या ठिकाणी होतं काल पण आम्ही विदर्भातले अनेक विषय वि, विरोधी पक्ष म्हणून आम्ही मांडलेत दोनशे त्र्याण्णव ठरावाच्या आधारावर पण सरकार त्याला उत्तर द्यायला तयार नाही आणि आता अंतिम आढावा प्रस्ताव आज आलेला आहे आणि म्हणून काल पण जी काल स्फोटकांनी नऊ लोकांचा जीव गेला त्याच्यामध्येही आम्ही काल विधानसभा अध्यक्षाला मागणी केली की उत्तर या ठिकाणी मिळत नाही तुम्ही म्हणता की दुसऱ्या आयुधाने हे प्रश्न मांडा तर परवा अधिवेशन संपती आहे तर ही भूमिका आम्ही मांडली अध्यक्षांनी मांडले की मी स्वतः बाजू मांडतो की दोन दिवस हे अधिवेशन वाढावं वा। असं विधानसभा अध्यक्षांनी रेकॉर्डवर विधानसभेत सांगितलेलं आहे या ठिकाणी विदर्भातले अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाणीव पण काल मी विधानसभेमध्ये करून दिलेली आहे आणि त्यामुळे हे दोन दिवस हे अधिवेशन वाढून या ठिकाणी विदर्भाला न्याय मिळावा ही अपेक्षा आमची आहे बघा आम्हाला त्या त्यांच्यामध्ये जायचं नाही आहे ते बी जे पी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या पार्ट्या त्यांनी काय करावं नाही करावं त्याच्यामध्ये जाण्यापेक्षा आम्हाला विदर्भाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न विदर्भातल्या बेरोजगारांचे प्रश्न विदर्भातल्या जी काही मोठ्या प्रमाणात महागाई वाढून ठेवलेली आहे नागपूरसारखं शहर आता हे सगळ्यात महाराष्ट्रातलं सि महागडं शहर आहे त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला त्या ठिकाणी मिळावं आणि राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतात की आता विदर्भाचा बॅकलॉग संपलेला आहे त्याच्यामुळे सरकारचं मूळ नेमका काय आहे विदर्भावर अन्याय करून या ठिकाणून जायचं आहे का या प्रश्नाला आम्हाला जास्त महत्त्व आहे जनतेचे प्रश्न काँग्रेस पक्षासाठी महत्वाचे आहेत त्याच्यामुळे कोण कोणत्या कार्यालयात गेले काय गेले त्याचा आम्हाला काही सोड होत नाही अमोल मिटकरी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री बनवण्याचा प्रत्येकाने आपल्या आपल्या नेत्यांच्या बद्दल बोलतात त्याच्याबद्दल काही जास्त बिलकुल मी काल सांगितलं की काल जे विदर्भावरची चर्चा होती त्याला मुद्दा म्हणून काल चर्चा रात्री आणली त्याच्यावर आम्ही बोललो कारण की आखरी जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही इथे येतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नावर सरकारने काल दिवसा कर आणि मी जेव्हा बोलत होतो त्यावेळेस कोणी नाही दोन मंत्री होते ते आपसात बोलत होते त्याही नोंद मी करून दिली राज्याच्या अर्थमंत्र्यांनी त्या ठिकाणी राहावं कुठल्या आधारावर आणि आपल्याला माहीत असेल की आम्हाला वैज्ञानिक महामंडळ दिलेले होते विदर्भाच्या विकासासाठी